बुलढाण्यामध्ये मेहकरजवळ इंटरचेंजवर पाणी मोठ्या प्रमाणात आलंय, त्यामुळे इथे नदीचं स्वरूप आलंय आणि याचा फटका समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसलेला आहे. समृद्धी महामार्गावर मुसळधार पावसाचा फटका बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात महामार्गावर पाणी आलंय आणि त्यामुळे मेहकरजवळच्या इंटरचेंजवर पाणी साचल्यानं अनेक वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्याचा फटका समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांना बसलेला आहे. इंटरचेंजवर मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आला आणि त्यामुळे वाहनं एका बाजूला अडकून पडली. तर दुसरीकडे अकोल्यातल्या बाळापूर शहरात मुसळधार पाऊस झालाय. मन, महेश आणि विद्रुपा या तिन्ही नद्यांचं पाणी शहरात शिरलंय. अनेक घरांमध्ये पाणी साचले. लोकांना घरं सोडून सुरक्षित ठिकाणी जावं लागलंय, तर काहींनी घराच्या गच्चीवरच आश्रय घेतलाय. शहराच्या काही भागांमध्ये वीज पुरवठा सुद्धा खंडित झालाय.
धरंडी या गावात, तालुका पातूर, जिल्हा अकोलामध्ये ना धरंडी गाव आहे.
Manarkhed बॅरेजमधील तांत्रिक बिघाडामुळे ही परिस्थिती ओढवल्याचा आरोप करण्यात येतोय.
या गावात सगळ्या गावात पाणी घुसलेलं आहे नदीचं. तरी तरी मी कोणाची म्हणजे व्यवस्था नाही आहे किंवा की वाचणारा म्हणून कोण ना कोणी.
सर्वांच्या घर वगैरे.
सर्वांचे सर्वांचे घर घरात पाणी घेणे घुसलेलं आहे.
एकीकडे अकोला, वाशिममध्ये, बुलढाण्यामध्ये ही परिस्थिती आहे, तर दुसरीकडे प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर यवतमाळ जिल्ह्यात पाऊस आलाय. सर्वदूर पावसानं हजेरी लावली, त्यामुळे पिकांना जीवदान मिळालंय. पुढचे तीन दिवस जिल्ह्याला हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. चोवीस तासात सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर सात तालुक्यातल्या बासष्ट महसुली मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद प्रशासनानं केली. तर वाशिम जिल्ह्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या तिघांची सुखरूप सुटका करण्यात आली. देवळी तालुक्याच्या डिगडो इथे तिघेजण यशोदा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात अडकले होते. यात एक शाळकरी मुलगा सुद्धा होता. या तिघांनाही बचाव पथकानं दोरखंडाच्या साहाय्यानं सुखरूप बाहेर काढलंय. खडकवासला धरणसाखळीत तेरा पूर्णांक सोळा टीएमसी पाणीसाठा झालाय. खडकवासला धरणसाखळीतील चारही धरणांमध्ये एकूण तेरा पूर्णांक सोळा टीएमसी म्हणजेच पंचेचाळीस पूर्णांक तेरा टक्के पाणीसाठा जमलाय. गेल्या वर्षी याच दिवशी साठा केवळ तीन पूर्णांक सत्तावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक चोवीस टक्के इतकाच होता. म्हणजे यंदा धरणांमध्ये तिप्पट पाणीवाढ झाली आहे. चारही धरण परिसरात सुरुवातीच्या टप्प्यामध्ये समाधानकारक पाऊस पडलाय. सध्या पाणीसाठा चांगला आहे. तर पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या चार धरणांमध्ये पंचेचाळीस टक्के साठा झालाय. खडकवासला धरणात एक पूर्णांक तेवीस टीएमसी इतका पाणीसाठा आहे.
तर व पानशेत धरणामध्ये चार पूर्णांक एक्केचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. वरसगाव धरणामध्ये सहा पूर्णांक चाळीस टी एम सी पाणीसाठा आहे, तर टेमघर धरणामध्ये एक पूर्णांक अकरा टी एम सी पाणीसाठा आहे. दुसरीकडे कोकण घाटमाथा पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. रायगड, रत्नागिरी, पुणे आणि साताऱ्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. विदर्भ, उर्वरित कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार सरींची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
फोटो काढला याने.
ऑरेंज अलर्ट कुठे दिलाय बघा, रायगड रत्नागिरीला हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय. पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथ्यालाही ऑरेंज अलर्ट दिलाय. पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्गला येलो अलर्ट दिलाय. नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आलाय. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
फोटो काढला याने.
नंतर काळजाचा ठोका चुकवणारी ही दृश्य आहे छत्तीसगडमधली. पुराचं हे पाणी इतक्या मोठ्या प्रवाहानं येते आणि त्यातच एका तरुणानं थेट ट्रॅक्टर घातलाय. पुराच्या पाण्यातून पुलावरून हा ट्रॅक्टर त्यांना हळूहळू पुढे नेला आणि पूल पार केलाय. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी प्रवाहित होत असताना तिथून या तरुणानं ट्रॅक्टर नेणं जीवघेणं ठरलं असतं. दैव बलवत्तर म्हणूनच तो पूल पा-, पार करू शकला. जरा जरी अंदाज चुकला असता तर ट्रॅक्टर थेट पाण्यात कोसळला असता आणि त्यात हा तरुणही वाहून गेला असता. दुसरीकडे चीनमध्येही जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पूर आलेला आहे. या पूर पुरामुळे अनेक गाड्या वाहून गेलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. पूरपरिस्थिती चीनमध्ये आहे, इतकी भीषण पूरपरिस्थिती आहे की या पुराच्या पाण्यात गाड्या वाहून गेल्यात, कचऱ्यासारख्या गाड्या वाहून जाताना दिसत आहेत. चीनमध्ये नजर जाईल तिकडे पाणीच पाणी दिसते. पावसानं अक्षरशः धुमशान घातले, त्यामुळे नद्यांना पूर आलाय आणि पुराचं पाणी शहरांमध्ये, वस्त्यांमध्ये शिरलं आणि या पाण्याच्या प्रवाहामध्ये गाड्याही वाहून गेल्यात. जिथे पाण्याचा प्रवाह कमी झाला तिथे सगळ्या गाड्या अडकून पडल्यात.
यानंतर आता बातमी अकरावी प्रवेश प्रक्रियेबाबतची. अकरावीची प्रवेश प्रक्रिया यामध्ये शिक्षण विभाग नापास झालेला आहे. पहिल्याच गुणवत्ता यादीमध्ये तांत्रिक अडथळा आलाय. अजूनही तो अडथळा दूर करण्यात यश आलेलं नाही. त्यामुळे आता येत्या सोमवारी पहिली यादी जाहीर केली जाईल. विद्यार्थ्यांना अलॉट झालेल्या महाविद्यालयांमध्ये जाऊन प्र-, प्रत्यक्ष प्रवेश घेण्यासाठी एक ते सात जुलैपर्यंत मुदत दिली आहे. अकरावीची प्रवेश प्रक्रिया यंदा पहिल्यांदाच ऑनलाईन राबवली जाते. तीस जूनला विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार प्रवेश यादी जाहीर होणार आहे. एक ते सात जुलै विद्यार्थ्यांना कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेता येणार आहे. नऊ जुलैला दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा प्रदर्शित केल्या जातील. तर नऊ हजार चारशे पस्तीस कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये एकवीस लाख तेवीस हजार सातशे वीस जागा आहेत आणि नोंदणी केली आहे बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे एक विद्यार्थ्यांनी. बातमी महत्त्वाची, मराठी हिंदी वादाचं राजकारण भाजप हाणून पाडणार आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत त्यासाठी रणनीती ठरली आहे. मराठी हिंदी वादावरून सुरू असलेल्या राजकारणाला आता मराठी अभिजात भाषेचा आधार मिळालाय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच झाल्याचं भाजप लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. तर मनसेनं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला हिंदी सक्ती विरोधातील आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं निमंत्रण दिलंय. वेगवेगळे मोर्चे निघायला नको, एकच मोर्चा हवा अशी भूमिका मनसेची आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनाही निमंत्रण दिलंय. त्यामुळे आता उद्धव ठाकरे निमंत्रण स्वीकारणार का याकडे लक्ष असेल. दरम्यान मनसेच्या निमंत्रणावर आज ठाकरे सेनेची पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे.
आहे की हा मोर्चा काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाही आहे. हा जो मोर्चा आहे हा मराठी माणसाचा मोर्चा आहे. मराठी माणूसच याचं नेतृत्व करणार आहे. कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश न ठेवता हा मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं. मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यू बी टी शिवसेना असेल, बाळासाहेबांची शिवसेना असेल, अगदी भारतीय जनता पक्षाचेही काही कार्यकर्ते असतील की ज्यांची ही ठाम भूमिका असेल की महाराष्ट्रामध्ये मराठी मराठीच भाषा असली पाहिजे, हिंदी भाषेची सक्ती असता कामा नये पहिलीपासून. ते सगळे असतील, शिक्षक तज्ज्ञ असतील, साहित्यिक असतील, मराठी कलाकार असतील, या सगळ्यांनी सहभागी व्हावं ही आमची प्रमुख भूमिका आहे.
तर दोन्ही ठाकरे बंधूंचं एकाच मुद्द्यावर सूर जुळलेत. मात्र दोघांनीही एक अजेंडा असतानाही स्वतंत्र आंदोलनाची घोषणा केली. नेमकं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी काय म्हटलेलं आहे बघूया.
हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही.
ही भाषिक आणीबाणी आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही तर करणार आहोत.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी सरकार विरोधात रणशिंग फुंकलंय. हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकच सूर आळवत असले तरी दोन्ही पक्षांनी आंदोलनाच्या तारखा मात्र वेगवेगळ्या जाहीर केल्यात.
मी दीपकजी आपल्या या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आहे. मी तर तुमच्यासोबत आहेच, शिवसेनासोबत आहे, पण त्याचबरोबरीने मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे आवाहन करत आहे.
हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल.
राज्यात पहिलीपासून त्रिभाषिक सूत्रानुसार हिंदी सक्ती करण्यात आली, त्याला मनसे आणि ठाकरे गटानं विरोध केलाय. तर आता पावसाळी अधिवेशनाच्या आधी पाच जुलैला राज ठाकरेंनी हिंदी सक्ती विरोधात मोर्चाचं तर सात जुलैला ठाकरे गटानं आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. मात्र मुख्यमंत्री फडणवीसांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.
माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की मराठी भाषेमध्ये टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल. यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही, कारण हिंदी सक्ती नाहीच, मराठी सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या हितासाठी सगळे मतभेद विसरण्यास तयार असल्याचं वक्तव्य केलं होतं. तर राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीनंतर युतीच्या चर्चेला ब्रेक लागला होता. आता मात्र दोन्ही पक्षांचं हिंदी सक्तीला विरोध या मुद्द्यावर एकमत झालंय. तर राज ठाकरेंनीही उद्धव ठाकरेंना आंदोलनासाठी आमंत्रण देणार अशी भूमिका घेतली. त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरेंनी आयोजित केलेल्या मोर्चाला हजेरी लावणार की दोन आंदोलनाच्या माध्यमातून ठाकरे बंधूंचे मार्ग वेगवेगळे होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
आणखी एक महत्त्वाची बातमी बघूयात. महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी कोर कमिटीच्या बैठकीत दिलेत. स्थानिक पातळीवर महायुती म्हणून चर्चेला सुरुवात करण्याच्या सूचना फडणवीसांनी दिल्यात. त्यामुळे आता किती जागांवर महायुती म्हणून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं एकमत होतंय हे पाहावं लागेल. जिथे गरज असेल तिथेच वरिष्ठ पातळीवर चर्चा होतील असं फडणवीसांनी म्हटलंय.
तर एकीकडे निवडणुका कधी होणार याबाबतच्या तारखा जाहीर व्हायच्या आहेत, मात्र त्याआधीच कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजप नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांनी पदाचा राजीनामा दिलाय. लवकरच ते ठाकरे सेनेत प्रवेश करणार आहेत. पक्षाकडून सन्मानाची वागणूक मिळत नसल्याचा आरोप करत त्यांनी भाजपला रामराम ठोकलाय.
आजी देखील मी अगोदर महिनाभरापूर्वी भेटलो मंत्रिमंडळांना, हे वास्तव सांगितलं बाबा असं असं आहे. त्यावेळेला देखील त्यांची नाराजी काय आहे त्याच्यापेक्षा पक्षातच राहिलेला असं ठामपणे मी निर्णय घेतला. आणि आता मी त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांची चर्चा संध्याकाळी करणार आहे. अजून मी ठरवलं आहे संध्याकाळी कार्यकर्ते बसल्यानंतर त्या अनुषंगाने मी निर्णय देईन.
तर राज्यातल्या सहाशे पेक्षाही अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्याचा फटका बसतोय. पंधराव्या वित्त आयोगातील तब्बल सात हजार कोटी रुपयांचा निधी अडकून पडलाय. हा निधी मिळाला नाही त्यामुळे छोटी मोठी विकास कामं रखडली आहेत. त्यामुळे हा निधी त्वरित मिळावा याकरता मुख्यमंत्र्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्र्यांना साकडं घातलंय. नागरी संस्थांचा चार हजार पाचशे कोटी तर ग्रामीण संस्थांचा अडीच हजार कोटींच्या निधीचा यात समावेश आहे. बातमी नितेश राणेंबाबतची. नितेश राणेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण नितेश राणेंविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलंय. खासदार संजय राऊतांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणी दाखल खटल्यात हे वॉरंट जारी करण्यात आलंय. खटल्याच्या सुनावणीला नितेश राणे वारंवार गैरहजर राहिले, त्यामुळे माझगाव न्यायालयानं गुरुवारी अजामीनपात्र वॉरंट जारी केले. वॉरंट बजावल्याच्या बजावल्याचा अहवाल अठरा जुलै रोजी सादर करण्याचे निर्देश पोलिसांना दिले. धक्कादायक बातमी बीडमधून. बीडमध्ये खासगी क्लासमध्ये अल्पवयीन मुली तिच्या प्राध्यापकांनी विनयभंग केलाय. बीडच्या उमाकिरण क्लासेसमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. दोन प्राध्यापकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. प्राध्यापक विजय पवार आणि प्राध्यापक प्रशांत खटावकर असा गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावं आहेत. हे दोघेही आरोपी प्राध्यापक सध्या फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. यानंतर जाऊयात भांडुपला. भांडुपमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार घडलाय. भूताटकीच्या नावाखाली चिमुकल्याला चटके देण्यात आलेत. भूतबाधा उतरवण्याच्या नावाखाली मोलकरणीच्या अडीच वर्षांच्या चिमुकल्याला चटके देत वेताच्या काठीनं बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी भांडुप पोलिसांनी वैभव कोकरे आणि त्याची पत्नी हर्षदा गुरव या दोघांनाही अटक केली.
अगदी दोन अडीच वर्षाच्या या चिमुकल्याला अशा पद्धतीनं मारहाण करण्यात आली आणि चटके देण्यात आलेत. यानंतर बातमी आहे वारीबाबतची. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज बारामतीमधून मार्गस्थ होणार आहे. तुकोबा रायांच्या पालखीचा आज मेंढ्यांचं रिंगण पार पडतंय. त्यानंतर परीट समाजाकडून आज पालखीला धोत्राच्या पायघड्या घातल्या जातील.
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हो अवघे गरजे पंढरपूर अवघे.
आषाढी वारीसाठी तेरा लाख बुंदी लाडू प्रसादाची निर्मिती केली जाते. यंदा आषाढी वारीसाठी किमान बारा ते तेरा लाख वारकरी येतील असा अंदाज आहे. मंदिर समितीने येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठुरायाचा लाडू प्रसाद उपलब्ध करून दिलाय. साठ हजार राजगिरा लाडू प्रसादाची निर्मिती केली. वारीसाठी आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला विठुरायाचा प्रसाद मिळाला पाहिजे या दृष्टीनं यंदा नियोजन केलंय.
जय जय राम राम कृष्ण.
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज तरडगावमध्ये मुक्कामी असेल. चांदोबाचा लिंब इथे माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण पार पडेल. संत सोपान काकांच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण सोमेश्वरमध्ये पार पडलं. सोपान काकांची पालखी बारामती तालुक्यात दाखल झाली.
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे.
तर आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर रंगीबेरंगी रोषणाई करण्यात आली आहे. दिव्यांच्या प्रकाशानं विठ्ठल मंदिर आणि परिसर उजळून निघालाय. आषाढी यात्रेच्या सोहळ्याला आता सुरुवात झाली. दिव्यांची रोषणाई पाहण्यासाठी गर्दी होती. राज्य सरकारनं नुकतीच शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंजुरी दिली. मंजुरी मिळाल्यानं आता एम एस आर डी सीनं भूसंपादनाच्या कामाला वेग देण्याचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत तीनशे सत्तर पैकी नव्वद गावांची संयुक्त मोजणी झाली आहे. संयुक्त मोजणीच्या कामाला वेग देऊन येत्या तीन महिन्यात तीनशे सत्तर गावांची संयुक्त मोजणी पूर्ण करण्याचे एम एस आर डी सीचं नियोजन आहे. खोपोलीमध्ये पोलिसांनी पासष्ट हजारांचा गुटखा जप्त केलाय. फार्म हाऊसवर छापा टाकून अन्न आणि औषध प्रशासनानं आणि पोलिसांनी एकत्रितरित्या ही कारवाई केली. महाड रस्त्यावर फार्म हाऊसमध्ये कंटेनर केबिनची खिडकी कटरच्या साहाय्यानं तोडून पोलिसांनी प्रवेश केला. तसंच या कारवाईत दोन की मोबाईल आणि एक स्कूटी जप्त केली.
एस टी महामंडळाच्या दोन हजार बसेस आता भंगारात काढण्यात येतील. धातू भंगार व्यापार महामंडळाच्या माध्यमातून या बसचा लिलाव करण्यात येणार आहे. राज्यभरातील बत्तीस आगारांमध्ये सध्या या बसेस उभ्या आहेत. त्या मुंबईमध्ये विकण्यात येतील असं अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. संभाजीनगरमधील मोढा मुद्रु बुद्रुक शिवारामध्ये साचलेल्या पाण्यात बुडून सख्या भाऊ बहिणी भाऊ बहिणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गणेश कांबळेंची सहा वर्षांची मुलगी हर्षदा आणि अडीच वर्षांचा मुलगा रुद्र साचलेल्या डबक्याजवळ खेळत असताना पाण्यात पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सातारा पुणे रस्त्यावर एका व्यक्तीला जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली. मुलीची छेड काढल्यामुळे संतप्त जमावानं बेदम मारहाण केली. लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यानं ही व्यक्ती जबर जखमी झाली.
मुलीची छेड काढली होती, त्यामुळं.
नांदेडच्या माहूरगडावरील रेणुका माता मंदिराची संरक्षक भिंत कोसळली. मंदिराच्या बाजूनं लिफ्ट आणि स्कायवॉकचं काम सुरू होतं. मात्र संबंधित गुत्तेदाराने या कामासाठी पश्चिम बाजूचा भाग पोखरला होता. यामुळे पावसाळ्यात मंदिराची सुरक्षा भिंत कोसळल्याचा आरोप होतोय. यात पूजा साहित्य आणि इतर वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खोमेनी यांनी इस्रायल विरोधातील युद्धात विजय मिळवल्याची घोषणा केली आहे. महत्त्वाचं म्हणजे या काळात आपण अमेरिकेला जोरदार चपराक लगावल्याचा दावाही खोमेनींनी केलाय. अमेरिकेनं इराणच्या प्रमुख अणुकेंद्रांवर केलेल्या हवाई हल्ल्यांवर भाष्य करताना त्यांनी हा दावा केलाय. चक्रीवादळाचा फटका मोबाईल होमला बसलाय. हवेचा वेग प्रचंड असल्यानं लोखंडी मोबाईल होम हवेत उडालंय. ही घटना अमेरिकेच्या फ्लोरिडातल्या रँचिरो विलेजमध्ये घडली. डॉमिनोजच्या एका कर्मचाऱ्याला आयकरनं पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख भरण्याची नोटीस जारी केली आहे. चंद्रपूरच्या धाबा गावातील दिवाकर कुकडकरच्या नावावर शिवाजी ट्रेडिंग कंपनी दाखवण्यात आली. त्यामुळे दिवाकरनं पोलिसात भेट देऊन निवेदन दिले. काही वर्षांपूर्वी कागदपत्र हरवली होती, त्या आधारे बनावट कंपनी स्थापन केल्याचा संशय तरुणानं व्यक्त केलाय. कोल्हापुरी चप्पल आणि प्रदा कंपनीचा वाद आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कोर्टात गेलाय. कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड वाचवा या मागणीसाठी खासदार धनंजय महाडिकांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. कृष्णराज महाडिकांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळाला कारवाईचं आश्वासन दिलंय.
नातवानं आपल्या आजी आपल्याच साठ वर्षीय आजीला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकल्याचं समोर आलंय. आजी स्वतः घर सोडून गेल्याचा दावा नातवानं केला होता, पण पोलिसांनी शताब्दी रुग्णालयापासून जवळच जवळपास सर्व सीसीटीव्ही तपासले. त्यानंतर नातवानंच आजीला जंगलात टाकून पळ काढल्याचं दिसलंय. यानंतर पोलिसांनी आरोपी नातू आणि त्याचे दोन साथीदार असे एकूण तिघांवर गुन्हा दाखल केलाय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना मोठा दिलासा मिळालाय. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यातील कथित चाळीस कोटी रुपयांच्या आर्थिक अफरातफर प्रकरणात मुश्रीफांना क्लीन चिट देण्यात आली. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. जम्मू काश्मीरच्या बसंतगडमधील बिहाली भागामध्ये सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या परिसरात दहशतवादी लपल्याची माहिती मिळताच जवानांनी सर्च ऑपरेशन राबवलं. यावेळी दहशतवाद्यांनी गोळीबार केला असता या गोळीबाराला जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. बीडच्या पिंपळारुई शाळेची इमारत कधीही ढासळू शकते, मात्र तरीही याकडे दुर्लक्ष केलं जाते. एकोणीसशे एकसष्ट मध्ये बांधलेली ही जिल्हा परिषदेची शाळा जीर्ण झाली. पावसाळ्यात शाळेची भिंत ओलसर झाली, छत गळतंय, भिंतींना मोठमोठे भगदाड पडलेत. प्रशासन मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहतंय का, असा सवाल गावकऱ्यांनी केलाय. सर्पमित्रांना रेस्क्यू केलेले तब्बल सोळा कोबरा नागाच्या पिल्लांना जीवदान दिले. धुळ्यातल्या लळिंगच्या जंगलामध्ये सुरक्षितपणे त्यांचा त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. सर्पमित्रांना कोबरा नागाच्या अंड्यांमधून पिल्लं बाहेर निघत असल्याचं आढळलं होतं. जळगावच्या नेरी नाका परिसरात लाकडी वखारीला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. मोठं नुकसान यात झालंय. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. वखारीच्या आजूबाजूच्या दुकानांना देखील आगीची झळ बसली. यात एक ब्रेकिंग न्यूज. कसोटी क्रिकेटमध्ये आता स्टॉप क्लॉक येणार आहे. भारत इंग्लंड दुसऱ्या कसोटीपासून नवे नियम लागू होत आहेत. वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी हा उपाय काढण्यात आलाय. आता दोन जुलै रोजी भारत इंग्लंड यांच्यातील दुसऱ्या कसोटीपासून हे नवे नियम लागू होतील. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं पुरुषांच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटसाठीच्या अटींमध्ये अनेक बदलांना मान्यता दिली. त्यातलाच एक बदल म्हणजे स्टॉप क्लॉक. वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये स्टॉप क्लॉकचा निर्णय घेण्यात आला. अनेक नियम बदलण्यात आलेले आहेत आणि हे नियम भारत इंग्लंड दुसऱ्या कसोटीपासून लागू होणार आहेत. वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी म्हणून स्टॉप क्लॉकचा निर्णय घेण्यात आलेला आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये वेळेचा अपव्यय होत असतो आणि त्यामुळे याचा फटका बसतो, म्हणूनच टेस्ट क्रिकेटमध्ये आता स्टॉप क्लॉकचा निर्णय घेत घेण्यात आलेला आहे. आणखी काही नवे नियम लागू करण्यात आलेत.